दिवसेंदिवस देशातील गुन्हेगारी घटनांमध्ये वाढ होत आहे आणि देशाच्या कानाकोपऱ्यात दररोज विविध गुन्हे समोर येत आहेत. अशाच एक प्रकरणामध्ये ईशान्य भारतातील मेघालय राज्यात खळबळ उडाली आहे आणि मेघालयातील पूर्व गारो हिल्स जिल्ह्यातील जंगलात तीन जणांचे मृतदेह आढळले आणि तिन्ही मृतदेह जंगलात पुरून टाकून टाकण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. या मृतदेहाजवळ एक जळालेली कार देखील सापडली आहे आणि मिळालेल्या माहितीनुसार मृत्युमुखी पडलेल्या तिन्ही व्यक्ती आसामच्या आहेत आणि पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला. मात्र या प्रकरणाचा उकल करणे फारच गुंतागुंतीचे होते. या प्रकरणाची माहिती देताना ईस्ट गारो हिल्स राज्याचे पोलीस अधीक्षक एस ए रिंजाह यांनी पी टी आयला सांगितलं की पोलिसांनी ज्या तीन जणांचे मृतदेह ताब्यात घेतले होते त्यापैकी दोघांचा आधीच पोलीस शोध घेत होते. मरण पावलेल्या एक व्यक्ती कार चोरीच्या गुन्ह्यात आरोपी होता, तर दुसरा गुरांच्या चोरीसाठी गुन्हा दाखल होता. पोलीस अधीक्षकांनी असंही सांगितलं की तपासादरम्यान असं निर्दन निदर्शनास आलं की मरण पावलेले तिघजण मंगळवारी एका वाहनातून मेघालयमध्ये आले होते. मात्र त्यानंतर तिथे जळालेले त्यांचे मृतजंग मृतदेह जंगलात सापडले आणि अर्ध अर्ध जळालेले मृतदेह अर्धवट स्थितीत जमिनीत गाडले गेले होते आणि स्थानिक पोलिसांना तिन्ही मृतदेह बाहेर काढले. सर्व औपचारिक पूर्ण झाल्यानंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले. याबाबत माहिती देताना गोलपारा येथील पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले की पोलीस अधीक्षक आणि पोलीस पथक घटनास्थळी पोहोचले तेव्हा त्यांनी एका ठिकाणी दोन मृतदेह पुरलेले आढळले आणि तिसरा मग थोड्या अंतरावर पुरलेला सापडला आणि त्याच ठिकाणाजवळ एक जळालेली कारही जप्त करण्यात आली आहे. मृतदेह ताब्यात घेतल्यानंतर त्यांची ओळख पटवण्याच्या प्रक्रिया सुरू करण्यात आली आणि पोलीस अधीक्ष अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार मंगळवारी सकाळी मेघालय प्रवेश केल्यानंतर तिघांचा आपापल्या कुटुंबियांशी बोलवण्यात आलं होतं आणि नंतर संपर्क न झाल्याने चिंताग्रस्त कुटुंबियांनी पोलिसांना याबाबत माहिती दिली आणि बुधवारपासून तिघांचा शोध घेतला जात होता. दरम्यान स्थानिकांनी पूर्व गोरा जिल्ह्यातील पोलीस अधिकाऱ्यांना रेमगिल भागात जळालेल्या कारबद्दल माहिती दिली होती. आसाममधील गोलपारा जिल्ह्यातील मेघालय आणि प्रवेश करण्यासाठी तिघांना हीच कार वापरली गेली होती. जहेदुल इस्लाम वय वर्ष पंचवीस वर्ष आणि जामवर अली वय वर्ष पस्तीस वर्ष आणि त्यांचा ड्रायव्हर नूर अहमद अशी व्यक्तीची नावं आहेत. हे सर्वजण गोलपारा येथील डोगुगुमा येथील रहिवासी होते आणि या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून तपास सुरू आहे आणि या खुनाचा मुख्य हेतू काय असेल याबाबत पोलीस आता सम संभ्रमात पडले आहेत.